श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 3 संपूर्ण कथा आणि श्लोक मराठी भाषांतरासह. अध्यायाचा विषय. अध्याय 3 मध्ये श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणीच्या अद्भुत लीलांचे वर्णन आहे. त्यांनी अलौकिक चमत्कार करून भक्तांमध्ये श्रद्धा निर्माण केली. यामध्ये त्यांचे जीवन, दिव्य स्वरूप, भक्तांना दिलेला संदेश आणि अद्वैताची शिकवण यांचा समावेश आहे. कथा. श्रीपाद श्रीवल्लभांच्या बाललीलांचे वर्णन. 1. श्रीपादांचा जन्म आणि बालपण. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म अत्यंत पवित्र वातावरणात पितापूर, आंध्र प्रदेश येथे झाला. बालपणातच त्यांनी त्यांच्या घरातील आणि गावातील लोकांवर आपल्या दिव्यता आणि चमत्कारांनी प्रभाव पाडला. त्यांचे वडील अप्पलराज शर्मा आणि आई सुमती यांनी त्यांची सेवा अत्यंत भक्तिभावाने केली. श्रीपाद लहान असतानाच त्यांच्यामध्ये अतुलनीय ज्ञान आणि शक्ती दिसून आली. 2. पहिला चमत्कार, अंध आईचे नेत्रप्रकाश. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका अंध आईने श्रीपादांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांची कृपा मागितली. श्रीपादांनी तिच्या डोळ्यांवर आपल्या हाताचा स्पर्श केला आणि ती लगेच दृष्टिमान झाली. यामुळे गावातील लोक त्यांना भगवान विष्णूंचा अवतार मानू लागले. 3. दुसरा चमत्कार, गरीब ब्राह्मणाला संपत्ती प्राप्ती. एका गरीब ब्राह्मणाने आपल्या दारिद्र्यामुळे दुःखी होऊन श्रीपादांकडे प्रार्थना केली. श्रीपादांनी त्याला त्याच्या कर्मांवर विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला आणि त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर त्या ब्राह्मणाला अकस्मात धनप्राप्ती झाली. 4. श्रीपादांचे आध्यात्मिक प्रवचन. श्रीपादांनी बालवयातच अद्वैत वेदांत, कर्मयोग आणि भक्तियोग यांची शिकवण दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार जीवनातील प्रत्येक दुःख आणि सुख हे आपल्या कर्मांवर अवलंबून असते. त्यांनी भक्तांना अहंकार, लोभ आणि द्वेष सोडून देण्याचा सल्ला दिला. 5. बालपणात असलेली ध्यानाची आवड. लहान वयातच श्रीपाद ध्यान आणि समाधीमध्ये रममाण होत. त्यांनी आपले बालपण आध्यात्मिक मार्गदर्शन आणि भक्तांच्या उद्धारासाठी समर्पित केले. श्रीपादांच्या शिकवणींशी संबंधित श्लोक आणि त्यांचे मराठी भाषांतर. 1. श्लोक. सत्यशिव सुंदर श्रीपादवल्लभ भजे भक्तानामभीष्ट मोक्षद दयालुव प्रभूम. मराठी अर्थ. सत्य, शिव आणि सुंदर असा श्रीपादवल्लभांना वंदन असो. ते भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे, मोक्ष प्रदान करणारे आणि दयाळू प्रभू आहेत. 2. श्लोक. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे श्रीपादवल्लभः स्वयंविष्णुः साक्षात. मराठी अर्थ. धर्माची स्थापना करण्यासाठी प्रत्येक युगात अवतार धारण करणारे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच साक्षात भगवान विष्णू आहेत. 3. श्रीपादांचे वचन शिक्षण. प्रत्येक जीवामध्ये ईश्वर आहे. आपले कर्तव्य म्हणजे सत्याचा स्वीकार आणि प्रेमाने सर्वांशी वागणे. दया आणि क्षमा यांच्यामध्येच परमात्म्याचे दर्शन आहे. चमत्कारी घटना, भक्तांच्या जीवनातील बदल. 1. अहंकारी व्यापाऱ्याचा उद्धार. एक अहंकारी व्यापारी श्रीपादांच्या दर्शनासाठी आला. त्याचा अहंकार आणि लोभ श्रीपादांच्या प्रभावामुळे नाहीसा झाला आणि त्याला भक्तीचा मार्ग सापडला. 2. भक्तीने जीवनाचे परिवर्तन. एका भक्ताने श्रीपादांच्या कृपेने आध्यात्मिक जीवनात प्रवेश केला आणि त्याचे दुःख नाहीसे झाले.
अध्याय 3 हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार कार्याचे आणि भक्तांना दिलेल्या शिकवणींचे सुंदर वर्णन आहे. या अध्यायातून आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि दयाळूपणाचे महत्त्व समजते. जर तुम्हाला श्लोकांचे अधिक तपशीलवार अर्थ किंवा कथा सविस्तर हवी असेल तर सांगा.